मित्रांनो नमस्कार, महा योजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजना, आता यामध्ये पंधरा दिवसात आपल्याला सोलार पंप मिळेल आणि पंधरा दिवसाच्या आत जे आहे ते तुम्ही फॉर्म भरला की तुम्हाला सोलार पंप देऊ अशी घोषणा ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी केली होती. परंतु याच्यामध्ये काय तथ्य आहे जर बघायचं झालं तर या योजनेमध्ये नुसता घोळ आणि गोंधळ आहे. आता या गोंधळावर, या घोळावर, ह्या चाललेल्या नुसत्या काळ्या बाजारावर किती वेळेस व्हिडिओ बनवलेत, किती वेळेस त्यांना आपण या गोष्टीच्या सूचना दिल्या, तरी सुद्धा या गोष्टीकडे कानाडोळा होतो. मग नेमका का, नेमकी यामध्ये शेतकऱ्याची कोण फसवणूक करतं, शासन की महावितरण? महावितरणाकडे गेलं तर शेतकऱ्यांना सरळ सांगितलं जातं की आमच्याकडं या योजनेबद्दल काहीच माहिती नाही, सरळ तुम्हाला मुंबई ऑफिसला याची माहिती मिळेल. मग शेतकऱ्यांनी मुंबई ऑफिसला जायचं का? एवढी मोठी योजना तुम्ही लॉन्च केली, प्रत्येक शेतकऱ्यावर चार पाच लाख रुपये तुम्ही खर्च करता आणि या योजनेला ग्राउंड लेवलला जर तुमचं काही माहिती नसेल तर मग या योजनेला काय अर्थ आहे? तुम्ही तुमच्या भाषणामध्ये, तुमच्या प्रचार सभेमध्ये असो, तुम्ही जिथेही गेलं तिथं छाती ठोकपणे सांगता की आम्ही शेतकऱ्याला दहा लाख साडे दहा लाख पंप देऊ आणि फॉर्म भरल्यानंतर, पैसे भरल्यानंतर जे आहे ते तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत पंप देऊ. मग हे कुठं देणार तुम्ही, नेमके कागदावरच का? आज बघायचं झालं तर कंपन्याची जी चाललेली मनमानी आहे, आज एक दोन कंपन्याचं नाव घेतो, सद्भाव सारख्या कंपन्या ज्या आहेत त्यांनी शेतकऱ्याला अक्षरशः मेटाकुटीस आणलेला आहे, शेतकऱ्याची पूर्णतः त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. याला जबाबदार कोण आहे? शेतकऱ्याने तर पैसे भरलेत, तुम्ही योजना काढली, तुम्ही सांगितलं शेतकऱ्याला दहा टक्के हिस्सा भरा, आम्ही तुम्हाला सोलार पंप देतो, शेतकऱ्यांनी तसं केलं. परंतु आज बघायचं झालं तर दोन दोन तीन तीन वर्ष झाले आहेत, ती शेतकऱ्याचे जे फॉर्म आहेत ते तशाच पद्धतीत पडून आहेत. कोणाचे फॉर्म रिजेक्ट होतात त्याचे पैसे रिटर्न येण्याचं नाव नाही, कोणाचे फॉर्म त्रुटीत येतात, ती त्रुटी का आली म्हणून याला कळायला मार्ग नाही, त्रुटी अपलोड केल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा तो फॉर्म त्रुटीत येतो. मग याला जबाबदार कोण आहे? महावितरण याला जबाबदार आहे का शासन जबाबदार आहे? महावितरणाला एक समजत नाही का? का मग शासन असंच करायला सांगतं का फक्त शेतकऱ्याकडून पैसे भरून घ्यायचेत एवढं तुमचं काम आहे? या गोष्टीचं कुठेतरी उत्तर मागाय गेलं, या गोष्टीचं कोणीतरी विचाराय गेल्याच्या नंतर महावितरणाला एखादा शेतकरी विचाराय गेल्याच्या नंतर त्याला सांगतात की आमच्याकडे या योजनेबद्दल काही माहिती नाही, या योजनेचं सगळं मॅनेजमेंट आहे ते मुंबई ऑफिसवरून चालतं. तर खरंच मग या योजनेचं ऑफिस मॅनेजमेंट जे मुंबई ऑफिसवरून चालतं तर त्या ठिकाणी कॉल सेंटर नको असायला आहे का? तर तुमचं जे कॉल सेंटर आहे तर त्यामध्ये कोणत्याही पद्धतीची सुरळीतता, कोणत्याही पद्धतीची तक्रार घेण्याची त्या ठिकाणी कोणतीही सोय तुम्ही उपलब्ध केलेली नाही. एक फक्त नंबर दिलाय, तो कॉल तिकडून उचलला जातो, तुमचा फक्त जो काय आहे ते M K M D I D sorry M K M T I D विचारला जातो, त्यानंतर पुढील जी ऑनलाईनला माहिती दिसते तेवढी फक्त माहिती सांगितली जाते. त्याच्या समोरचं कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याचं गाऱ्हाणं ऐकून घेतलं जात नाही, शेतकऱ्याची तक्रार ऐकून घेतली जात नाही. फक्त आणि फक्त त्या ठिकाणी एक टाइमपास चाललेला आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही एक पैसे भरून घेऊन निव्वळ शेतकऱ्याची फसवणूक करता. आता तुम्हाला म्हणायला कारण सुरू झाले, पुढे पावसाळा लागलाय, आता जो काय आहे ते युद्धजन्य परिस्थिती भारतामध्ये निर्माण झालेली आहे, ठीक आहे, आता ती आपल्याला निपटवणंच आहे. पण ही जे काही योजना चालली होती, ही जी शेतकऱ्यासाठी कल्याणकारी योजना तुम्ही काढली होती, या योजनेमध्ये तुम्ही थोडीही पारदर्शकता ठेवलेली नव्हती. आता यामुळे झालंय असं की कंपन्या डोक्यावर चढल्यात, कंपन्याला कोणी बोलायला तयार नाही, कंपन्याची मनमानी चाललेली आहे, शेतकऱ्यांना कोणीही उत्तर द्यायला तयार नाही. शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तर त्याचा प्रश्न तिथेच दाबला जातो. शेतकरी कोण्या एखाद्या कार्यालयात गेल्याच्या नंतर त्या कार्यालयात कोणताही कर्मचारी जे आहे तर त्या शेतकऱ्याला व्यवस्थित त्या ठिकाणी बोलत नाही. मग नेमकं चाललंय काय? शेतकऱ्यांनी तक्रार करायची तर कुणासाठी करायची, कुठं करायची? अहो जर होत नसेल तर ही कंपनी हे जी चाललेली योजना आहे ते पूर्णपणे बंद करून टाका. याच्यामध्ये शासनाचाही वेळ नको आणि शेतकऱ्यालाही उगा आशेला लावण्यात काही अर्थ नाही. ज्या शेतकऱ्याचे सोलार बसलेत त्यांना सुद्धा हजारो त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहेत. कोणाला अर्धवट मटेरियल दिलंय, कोणाच्या प्लेट बरोबर नाहीत, कोणाची मोटर बरोबर नाहीत, कोणाचा कंट्रोल बरोबर कंट्रोलर बरोबर नाही, कोणाचा solar pump पाणी मारत नाही. मग याची तक्रार नेमकी करायची कुठं? तुम्ही म्हणता की आम्ही पाच वर्षापर्यंत सोलार पंपाची जे आहे ते बिघाड दुरुस्तीची वॉरंटी आमच्याकडे असणार आहे. जरा काही झालं सोलार पंपाला तर आम्ही पूर्णपणे त्याच्यासाठी जबाबदार आहे. नेमकं जबाबदार कोण आहे? आम्ही म्हणजे कोण? महावितरण का कंपनी का कोण? याची जबाबदारी घेणारा फक्त तुम्ही तोंडाने तोंडी सांगितलंय की आम्ही जबाबदारी याची घेणार आहे, पण घेणारा प्रत्यक्षात कोण आहे? त्या ठिकाणी शेतकरी जर एखाद्या समस्या घेऊन तुमच्याकडे आला तर त्याला त्या समस्येचं कोणतंही समाधान तुमच्याकडे नाहीये. तुम्ही पूर्णपणे ही योजना जे मांडली, ही योजना जे आणली पूर्णपणे फ्लॉप आहे. शेतकऱ्यांना फक्त एक त्रासदायक आणि शेतकऱ्यांना एक डोकेदुखी योजना त्या ठिकाणी आहे. आज जर बघायला गेलं तर प्रत्येक शेतकरी या योजनेमुळे त्रस्त झालेला आहे. ज्याला सोलार मिळाले तोही त्रस्त आहे, ज्याला पैसे भरले तोही वेंडर नाहीत म्हणून त्रस्त आहे, आणि ज्या सोलारची वाट पाहतोय, ज्याचा पंप आलाय त्या कंपनीच्या मनमानीमुळे त्रस्त आहे. याच्यात संपूर्णपणे असा घोळ, असा मोठा गोंधळ तिथं घात चाललेला आहे. याच्यामध्ये कोण कुणाकडून लाच घेतंय आणि कोण काय करतं यातला कोणत्याही प्रकारे आपल्याला कळायला मार्ग राहिलेला नाहीये. शासनानं या योजनेमध्ये पूर्णपणे आपलं लक्ष घालून या योजनेमध्ये एक पारदर्शक पारदर्शकता आणणं गरजेचं आहे. हजारो वेळा आम्ही बोललो, आम्ही तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवण्याचे का, काम केलेलं आहे, परंतु याकडे सर्वजण जे आहे ते कानाडोळा करत आहेत. शेतकऱ्यांना सुद्धा एक विनंती आहे, तुमचे जेही लोकप्रतिनिधी आहेत त्यांना धरा. तुम्ही तुमच्या मताची जर किंमत असेल त्यांना, तुम्ही जर त्यांना मतदान केलं असेल तर तुम्ही पाच दहा वीस पन्नास शेतकरी तुमच्या भागातले एकत्र या आणि त्या लोकप्रतिनिधीकडे तुमच्या जे काही आहे ते समस्या त्या ठिकाणी घेऊन जा. त्याशिवाय हे लोक वठणीवर येणार नाहीत. जिल्हाधिकारी असो किंवा तुमचं जे काही महावितरणाचं कार्यालय असो, त्या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांनी जागृत व्हा. वीस पन्नास शेतकरी जाऊन त्या ठिकाणी या असल्या कंपन्यांच्या विरोधात तुम्ही तक्रारी नोंदवायला सुरुवात करा, तर हे सरकार ध्यानावर येणार आहे. अन्यथा तुम्ही अशाच पद्धतीत जे आहे ते या ठिकाणी जे रडत बसणार आहात, कोणीही तुम्हाला तुमची जे काय आहे ते तक्रार ऐकून घेणार नाही. कॉलवर ऑनलाईन कोणत्याही प्रकारची तक्रार कोणी ऐकून घ्यायला रिकामं नाही. तक्रार नोंदल्या गेली तरी सुद्धा ती तक्रार तशाच पद्धती पडते, तिथे कोणीही फॉलोअप घ्यायला तयार राहिलेलं नाही. जोपर्यंत आपण या योजनेची जे काही चाललेला हा सावळा गोंधळ आहे तोपर्यंत हा जगासमोर आणत नाही, या प्रशासनासमोर आणून मांडत नाही, आपण सोशल मीडिया असो किंवा मग इतरही तक्रारीद्वारे हा समोर मांडत नाही, तोपर्यंत याचं काही होणार नाही. कारण एका दोन शेतकऱ्याला प्रॉब्लेम आले म्हणून शेजारचा मुका बसतो, त्याला प्रॉब्लेम आला म्हणून हा मुका बसतो, तसं करून चालणार नाही. आज त्याला प्रॉब्लेम आला, उद्या तुम्हाला येणार आहे. या योजनेमध्ये जे आहे ते जर सगळ्यांना जर वठणीवर आणायचं असेल तर आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि तो आवाज म्हणजेच तुम्ही एकतर महावितरणाला पाच दहा पंधरा वीस पन्नास शेतकरी मिळून हा लेखी तक्रारी त्या ठिकाणी करा. तक्रारी घेत नसाल तर जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही तक्रार द्या किंवा तुमचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत, तुमचे आमदार खासदार आहेत, त्यांच्याकडे जाऊन जे आहे ते या कंपन्याबद्दलच्या चाललेल्या मनमानी, याच्याबद्दलच्या समस्या त्यांच्याकडे तुम्ही मांडण्याचे प्रयत्न करा. त्यांना जर तुमच्या दिलेल्या मताची जाणीव असेल तर ते तुमचं जे आहे ते काम सुरळीतपणे करतील अशी आम्हाला आशा आहे. आपण हातावर हात धर धरून बसून हे कोणत्याही प्रकारचं काम होणार नाही. पावसाळा तोंडावर आहे, देशामध्ये पुन्हा एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुढे काय होईल काय सांगता येत नाही. याच्यामध्ये खूप मोठ्या भानगडी चालू आहेत सध्या स्थितीत जे आहे. तर आपले जे काही कामं आहेत ते आपण करून घेण्याच्या प्रयत्नात राहा. पुढे पावसाळ्यामध्ये पावसाळा लागला की तुमचे सोलार बसणार नाहीत, तिथे तुम्हाला पुढे हिवाळ्यामध्ये लवकर जर शेतीला भिजवण्याची वेळ आली, पाणी देण्याची वेळ आली तर पुन्हा लवकर तुमचं सोलार बसणार नाही. त्यामुळे हा महिना आहे, या महिन्यामध्ये तुम्ही गडबड करा. ज्या कंपन्या ज्या आहेत, ज्या कंपन्या सोलार बसवत नाहीत या कंपन्याला शासनाच्या निदर्शनास आणून द्या. नक्कीच त्याच्यावर काही ना काही कारवाई केली जाईल, त्याच्यावर काही अंमलबजावणी केली जाईल. फक्त आणि फक्त त्या कंपन्याला फोन लावत बसणे आणि त्या कंपन्याला मेल करणे हा तुमचा एक पर्याय नाहीये. कारण किती फोन केले, किती मेल केले तर त्याचं काही तुम्हाला उत्तर येणार नाही. कारण याच्यामध्ये शेतकरी शासन जे आहे ते डोळ्यात शासनाच्या धूळ गेलेली आहे. शासन शेतकऱ्याचा जो आहे तो त्रास या ठिकाणी शासनाला दिसत नाही. काय चाललेलं आहे, फक्त इथं पैसे भरून घेण्याची गडबड केली, शेतकऱ्याचे पैसे शासनाकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे जे आहे ते आता ते शांतपणे काम चालू करत आहेत. शेतकरी मेला काय जगला काय याचा त्यांना कोणत्याही प्रकारचा तिथे काळजी शेतकऱ्याची नाहीये. जर तुम्हाला सोलार बसवायचा असेल तर तुम्ही स्वतःहून शेतकरी जमा जेवढे होतील तेवढे त्यांनी सरळ सरळ तिथे जाऊन तक्रारी द्या. तिथे जाऊन लेखी तुमचे जे काय आहे ते तक्रारी तिथे नोंदण्याची तुम्ही प्रयत्न करा त्या ठिकाणी, जेणेकरून शासनाला सुद्धा कळेल की बुवा शेत शेतकरी जे आहेत ते परेशान त्या ठिकाणी होत आहेत या योजनेमुळे आणि नक्कीच काही ना काही याच्यामध्ये एक मार्ग निघला जाईल, मार्ग काढला जाईल. शासनाला सुद्धा एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या भाषणामध्ये तुमच्या प्रोग्राममध्ये प्रत्येक वेळा सांगता की आम्ही शेतकऱ्यांना एवढे लाख पंप दिलेत, एवढे लाख पंप आम्ही बसवलेत, सगळ्यात आम्ही अग्रेसर आहे आणि पैसे भरल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर जो आहे तो आम्ही पंधरा ते वीस दिवसामध्ये शेतकऱ्यांना solar pump बसवणार. तुम्ही एकदा मागं करून बघा तुमच्या कोणत्या शेतकऱ्याला पंधरा दिवसात सोलार बसलाय का आणि हे का बसला नाही याचा एकदा अभ्यास करा. आणि तुम्ही जेवढा तुमच्या भाषणासाठी तुमच्या जे काही प्रोग्रामसाठी खर्च करता तर त्याच्या दहा टक्के जरी या योजनेच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी आणि तक्रारी सॉल्व्ह करण्यासाठी जर खर्च केला ना तर ही योजना एक शेतकऱ्यासाठी कल्याणकारी योजना ठरली जाईल आणि या शेतकऱ्याला या योजनेचा नक्कीच फायदा होईल. एवढंच मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं आणि एक विनंती करायची होती. शेतकऱ्यांना एक विनंती आहे, तुम्ही हातावर हात धरून बसू नका. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे ते शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ते शासनाला निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करा, तर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अन्यथा तुम्हाला सोलार वाचून असंच राहत राहणार आहे. जे काही नेते आहेत, पुढारी आहेत, भाषणं ठोकणार आहेत, भाषणं ठोकून जाणार आहेत, त्याच्याशी तुम्हाला त्यांना काहीही घेणं देणं राहणार नाही. तुम्ही मेले काय, जगले काय, त्यासाठी तुम्ही जागृत व्हा, जागे व्हा. तुमचा लढा तुम्हीच दिला तर हे गोष्टी जे आहेत ते सुरळीत होणार आहेत. एवढंच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.